Audio Jungle. Audio Jungle.
Visapur जिल्हा परिषद गटात वास्तव प्रतिष्ठानचे सांगली जिल्हा अध्यक्ष, तरुणांचा मोहळ असलेले, सर्वसामान्यांच्या हितासाठी अहोरात्र झटणारे विसापूर येथील अमित माने मिस्त्री साहेब हे या गटातून इच्छुक असून अमित माने व त्यांच्या टीमने विसापूर गटातील गावनिहाय वाडी वस्तीवर जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेऊन सर्वसामान्यांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. मन हे शांत, संयमी, मुद्देसूद मांडणी व सर्वसामान्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारे म्हणून या परिसरात त्यांची एक चांगलीच ओळख आहे व मतदारसंघातून सर्वसामान्य जनतेनेही त्यांना पाठबळ दिल्यामुळे या मतदारसंघात एकच नाव अमित माने म्हणून सर्वसामान्यांच्या तोंडातून येऊ लागले आहे.
Audio Jungle.